गोव्यात तिसऱ्या जिल्ह्याची घोषणा झाल्यानंतर केपे आणि कुडचडे या दोन मतदारसंघांमध्ये जिल्हा मुख्यालय आपल्या भागात यावे यासाठी चुरस सुरू झाली आहे दरम्यान कुडचडेवासियांनी आपली भूमिका ठामपणे मांडत मुख्यालयासाठी केवळ कुडचडेच सर्वार्थांनी योग्य ठिकाण असल्याचा दावा केला आहे भौगोलिक सोय प्रशासकीय इमारतींची उपलब्धता व दळणवळणाच्या दृष्टीने कुडचडे अधिक सक्षम असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे कौन्सिल ऑफ मिनिस्टर्स थर्ड हेडक्वाटर्स करिसिजन आणि मिनिस्ट्री डिसिजन घेतना कुडचडे हेडक्वॉटर जातो असे डिसईड केले आता हे डिसाइड करतांना मिनिस्ट्रीन मिनिस्ट्री मस्त ऑल कौन्सिल ऑफ मिनिस्टर्स मस्त ऑफ थॉट की किऱ्या कुडचडे हेडक्वॉटर्स जाती जाणे जण अभ्यास केला बाकीचे सगळे या छानी तालुक्या भीत मेन टाउन म्हणतात ते कुडचडे सो देर फॉर दे इन देअर विजडम सॅट कुर्चाडे वूड बी द हेडक्वाटर ऑफ द थर्ड डिस्ट्रिक्ट आता नंतर हे थोड्या लोकांच प्रत्येकाने आपल्या ओपिनियन असता प्रत्येकाने दिसता असं की आपल्या गावात जाडक्वॉटर सो थोडे गेले लॉगिंग केले की ना आमका केपे जाय थोडे वसून सांगा लागले असं कदाचित थोडे काणकोणकार वतले फाल्यां सांगता म्हणतात आता काणकोण जाय आतां काणकोण जाय केपे धारकोड जाय का कुडचड्यार केपे के तालुक्यान कुडचड्यार जाय हे आमी डिस्टिंगिश आमी करून पळोवचें पडटलें इम्पॉर्टंट गजाल जी सोदता एक्सेसिबिलिटी आता ॲक्सेबिलिटी आणि जो जो नेटवर्क जो आता बशींचं जर लोकांक आज हंगा येऊप जर ह्या जो बसस्टँड असा आणि नवं बसस्ता जाडी म्युन्सिपलिटी आणि केटीसी भीत हे जात् आणि थोड्याच मे बी महिन्यांनी नासांनी नवो बसस्टँड येतो आमच्या आंबेडकर आमच्या आंबेडकर हंगच्या मोल्या वतात बसी हंगच्या जो दारबांदोडा तालुका असा थं वतात तसेच सांगे जो वाटार आता थं सुद्धा बसी प्रत्येक जो पंचायती आसात त्यांचं थं व आणि केप्या वत तशे हंगच्यान पणजे म्हणजे कॅपिटलाक बसी वतात तसंच कॅपिटला वत असताना मडगावच्यां वत आणि फोंडेच्यां वत सगळीकडे आमचेकडे रोड जो नेटवर्क असा तो परफेक्ट असा आणि आताच न पहिलीच्या केटार करतात हे एडमिनिस्ट्रेटिव बिल्डींग जी आता सांगला की बाबा तुम्ही ब्रिंग दिस एडमिनिस्ट्रेटिव बिल्डींग इन कुडचऱ्या व्हाय बिकॉज यू ऑलरेडी हैव टू बिल्डिंग्स वी कॅन हैव टू बिल्डिंग्स इट वील बी अ फेयर हे म्हणतात तसे अनादर क्वेश्चन वीच विल कम इज ऑफ द रोड्स आता कुडचड्या ऑलरेडी वी आर इन द प्रोसेस ऑफ मेकिंग अ फोर लेन रोड केप्या फोर लेनिंग रोड आर द पीपल रेडी टू एक्सेप्ट की क्विक्ली ह्या प्रोजेक्टा लागून सेटअप कर बिकॉज एज फार एज आय नो दॅट असोल्डा टू दिस जो रोड असा कुडचड्यावर त्याच्या फोर फोर लेनिंगचे ऑलरेडी स्टार्ट झाले ओनली वन सिंगल प्लॉट इज रिमेनिंग त्याचे डिसिजन जातले रोखडेच सो आफ्टर दॅट वी वील हॅव अ फोर फोर लेन रोड एक्सेस बट दिस नाव क्वेश्चन विल कम जेव्हा केपे फोर लेनिंग जातले यू शूड बी रेडी फॉर द एक्सपान्शन ऑल्सो सो दीज आर द चॅलेंजीस विचार दॅर सो द फेअर डील वॉट आय फील इज ओके टू बिल्डिंग्स थे असतात वील एडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल कुडचऱ्या सो हे जर झाले फेअर एक्सेस जी आस्थापना जाय पडटली ते कुडचड्या बरे भाषे असतात आणि ती आणि वाढोपचं स्कोप बरं असा लागून आमचे सगळ्यांचे एकमत की डिस्ट्रिक्ट हेडक्वॉर्टर्स तिसऱ्या डिस्ट्रिक्टाचे हे कुडचड्यातच जावचे आता लँड बँक गव्हर्मेंटा विचार करचो पडतात की खंय प्रोजेक्ट एक आय आय टी सारखे प्रोजेक्टा लँड बँक मेळणं सध्या सो लँड बँक खंयच्या गव्हर्मेंट प्रोजेक्ट एक्वायर करप ऑर प्रोवाइड करत हे सगळ्यात आता असा बस स्टँड आसा so, ताचे आजू बाजू आजूबाजू दिसता अरावंड ट्वेंटी टू थर्टी थावजंड गव्हर्मेंट अक्वयर्ड लँड असा जे अजून अंडर प्लॅनिंग आसा थोडी लायब्ररी म्हणा थोडी न्यू बस स्टँड म्हणा थोडे आणि फिश मार्केट सो अंडर म्हणजे व्हिरियस ती अजून आसा सो गर्मेंटान ही कन्सिडर करून डिस्ट्रिक्ट हेडक्वॉटर बरी सुविधा असा कारण ती बस बसस्टँडा टचींग असा आणि हायवे टचींग असा केप्या मला दिसना की अशी लँडमेंट असू शकता गव्हर्मेंट लँड असलीच म्हणून गरज ना ता फक्त एक रस्तो जाय पडक वडालो रस्तो जय पड पार्किंग फेसिलिटी सो त्या दिसता कुडचडे हा हा व्यतिरिक्त आणि खंच शहर या डिस्ट्रिक्ट हेडक्वॉटर सुटेबल नव्हलपमेंट आय आता ताका समजून आम त्यो गोष्टी घेतल्या जे गार्बेज घेतलो गार्बेजी वेळार आमचे सारखे पर्सनल लोकांनी थोड्या थोड्यां उपोज केलो थोडं सपोर्ट केलो पण हे कित्या खातीर केले की, की, के की बाबा हे सेंटर सेंटरात बाबा हा जाल्यार आमचोच नाव जातले कुडचडे इज अ न्यू इज अ वलपमेंट डॅव्हलप कुडचडे आणि आम्ही सगळ्यांनी हेडक्वॉटर्स हाच करपाचो किंवा दीस इज द मेन पॉयंट जो केपे केपे हे कुडचडे इज अ व्हेरी व्हरी हे फॉरवर्ड नो एवरीबडी व्हाईट गजाली पुरत्या मर्यादित दोन नसताना कुडचडेचा त्याग हा तुम्ही जतन आहे घेऊन जर तुम्ही कॉग्निझन्स कॉग्निजन्स जाय आणि हाका लागून ऑन ऑल फ्रंट कुडचोऱ्यान इज मच मच हेड एनी अदर प्लेस हा खूप प्लेस सांगना एनी अदर प्लेस जर थर्ड डिस्ट्रिक्ट जातलो कुडचडे इज द अल्टीमेट सोल्युशन विच इज विल बी इन द इंटरेस्ट ऑफ एवरी पर्सन वेदर इज फ्रॉम दार्मांदोडा वेदर इज फ्रॉम मॉले वेदर इज फ्रॉम केपे काणकोण खंयच्याय मनशाच्या दृष्टीन हे कुडसडे हे सुसज्ज हेडक्वार्टर जाऊ शकता